कापूस सोयाबीन अनुदान हे शेतकऱ्याच्या खात्यावर कधी जमा होईल याचं उत्तर काही मिळत नाही. सरकार दररोज एक चालढकल करत आहे अशी शंका शेतकरी करू लागलीत. राज्य सरकारकडून सोयाबीन आणि कापूस शेतकऱ्यांना काही स्पष्ट सांगण्यात आलेलं नाही. मंजुरी बदल आणि निर्देश असा खेळ राज्य सरकारकडून सुरू आहे. आता कापूस सोयाबीनाचं नवीन update काय? एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी वित्त विभागाने मंजुरी दिलेली आहे. याचा शासन निर्णय शुक्रवारी प्रसिद्ध केलेला आहे. म्हणजे काय, वित्त विभागाने या वाटपाला मंजुरी दिलेली आहे. पहिल्या टप्प्यात तीन सप्टेंबर रोजी वित्त विभागाने कापूस सोयाबीन अनुदान वाटपास साठ टक्के मंजुरी दिली होती. तर पहिल्या टप्प्यातला निधी किती होता? तर दोन हजार पाचशे सोळा कोटी एवढा निधी होता. तर आता शुक्रवारी किती निधी मंजूर करण्यात आला? तर एक हजार पाचशे त्र्याण्णव कोटी हा शुक्रवारी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर कापूस सोयाबीन वाटपाला वित्त विभागाने शंभर टक्के मंजुरी देण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्याच्या खात्यावर कधी येणार याबद्दल सरकारनं मौन बाळगलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची भावना निर्माण झालेली आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दहा सप्टेंबर पर्यंत कापूस सोयाबीन अनुदान हे शेतकऱ्याच्या खात्यावर येईल अशी घोषणा केली, पण दहा सप्टेंबर आला आणि गेला, पण शेतकऱ्याच्या खात्यावर अनुदान जमा करण्यात आलेलं नाही. साठ टक्के मंजुरी वाटपास देण्यात आली. ज्या पात्र शेतकऱ्याची माहिती कृषी विभागाकडे आहे अशा शेतकऱ्यांना अनुदान वाटप कराय हवं होतं अशी मागणी शेतकरी करत होते. दिलासा मिळू शकला असता आणि अनुदान वाटपाला गती सुद्धा मिळाली असती. वित्त विभागाने पूर्णतः मंजुरी देऊन सुद्धा शासन दररोज एक नवीन निर्णय घेतला जातो किंवा बदल केला जातो. वित्त विभागाने शंभर टक्के मंजुरी देऊन सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे कधी येणार याबद्दल काही माहिती देण्यात आलेली नाही. कापूस सोयाबीन अनुदानाची घोषणा करून अडीच महिने उलटून गेलेले आहेत. अनुदान वाटप करण्याची पहिली तारीख देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सांगून झाली. त्यानंतर मुंडे यांनी दहा सप्टेंबर पासून चे निर्देश कृषी विभागाला दिले होते. शेतकऱ्यांना आशा होती की त्यांच्या खात्यात दहा सप्टेंबर पासून अनुदान हे जमा होईल, परंतु असं काही घडलेले नाही. पण या सगळ्या भानगडीत कापूस सोयाबीन अनुदान हे कधी जमा होणार याबद्दल कसलीही माहिती देण्यात आलेली नाही. शेतकऱ्याची एकच मागणी आहे की आता शंभर टक्के निधी मंजूर झालेला आहे तर वाटपाला सुरुवातही करावी आणि पात्र शेतकऱ्यांना लाभ द्यावा. अशा प्रकारे माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.